बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर उमेद अभियानांतर्गत हजारो महिलांनी मोर्चा काढलाय. विविध मागण्यांसंदर्भात हा मोर्चा काढण्यात आलाय. तीन ऑक्टोबरपर्यंत शासनानं आंदोलनाची दखल न घेतल्यास टप्प्याटप्प्यानं आंदोलनाची तीव्रता वाढवून काम बंद आंदोलन करू असा इशारा उमेदच्या महिलांनी दिलाय. तर या आंदोलनकर्ते महिलांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
या महिलांचा जनसागर पाहताय तुम्ही, जवळपास हजार एक महिला असतील या उमेद विभागाच्या. त्यांच्या मागण्या आहेत उमेद विभाग कायम करा. नेमक्या काय मागण्या आहेत तुमच्या?
नमस्कार, माझं नाव संगीता रमेश गवई, maharashtra राहणार दहीगाव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत जे काम चालू आहे उमेदचं, ते काम चालू राहावं ही आमची मागणी आहे. आणि आम्ही जे वर्धनीचं काम करत होतो ते पण आमचं काम बंद पडलेलं आहे. हे पूर्ण गट जे आहेत आम्ही म्हणजे एका एका गावामध्ये पंधरा दिवस किंवा एक महिना निवासी राहून आम्ही हे काम केलं. त्यामध्ये आम्हाला भरपूर अडचणी आल्या, त्या आम्ही त्याच्या त्याला समोर जाऊन आम्ही हे काम म्हणजे गटबांधणी केली.
हम्म. बरोबर बरोबर. या महिला आहेत. अजून किती मानधन मिळतं सध्या तुम्हाला आणि अजून काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या एकच आहे की आम्हाला उमेद अभियान कायम करा.
हम्म. सध्या मानधन किती मिळतं तुम्हाला?
मानधन आम्हाला तीन तीन हजार रुपये मिळत आहे.
हम्म.
मग आमचं मागणी एकच आहे की बुवा आम्हाला उमेद अभियान कायम करा.
राज्यभरात सुरू आहे.
राज्यभरामध्ये हेच आंदोलन चालू आहे सर. याच्या अगोदर आम्ही खूप आंदोलनं केले, पण सरकारने आजपर्यंत आमची हाक ऐकली नाही. आमची धाड ऐकावी आणि गरीब महिलांना, I C R P ताईंना, सर्वांना सर्वांचा हक्क मिळवून द्यावा, हीच आमची मागणी आहे सरकारला.
नक्कीच या महिलांची मागणी ऐकतोय, पण ह्या सगळ्या भगिनी आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी यांची मागणी मान्य करावी असं त्यांचं म्हणणं आहे. हजारोंच्या संख्येने या महिला जिल्हा कचेरीवर धडकलेल्या आहेत. राज्यभरात हे आंदोलन सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत मी मयूर निकम, झी मीडिया, बुलढाणा.
Zee चोवीस तास.